जसं जसं वय वाढतं तसतसं आपल्या शरीरात अनेक बदल जाणवू लागतात. म्हणजे बघा, ताकद कमी झाल्यासारखी वाटते, पूर्वीसारखी चपळता राहत नाही. पण या बदलांना एक विशिष्ट नाव आहे आणि आज आपण त्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर पहिला प्रश्न हाच आहे की वयोमानाप्रमाणे शक्ती खरंच कमी होते का? हो, अनेकांना हा अनुभव येतो, पण यामागे फक्त म्हातारपण आलं असं साधं कारण नाहीये. यामागे एक विशिष्ट वैज्ञानिक प्रक्रिया आहे जी समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग या विषयाच्या जरा खोलात जाऊया. ही जी अवस्था आहे ना, तिला म्हणतात सर्कोपेनिया आणि ही खरंच एक मोठी समस्या आहे. याचा थेट संबंध आपल्या वाढत्या वयानुसार होणाऱ्या स्नायूंच्या नुकसानीशी आहे. अच्छा, तर मग हा सर्कोपेनिया नक्की आहे तरी काय? बघा, वैद्यकीय भाषेत सांगायचं झालं तर याचा अर्थ होतो वयोमानामुळे आपल्या शरीरातले जे स्केलेटल मसल्स आहेत, म्हणजे कंकाल स्नायू, त्यांचं वस्तुमान आणि ताकद कमी होणं. आता अगदी सोप्या भाषेत सांगतो, म्हणजे आपले स्नायू हळूहळू कमजोर पडतात आणि याचा थेट परिणाम आपल्या आयुष्याच्या क्वालिटीवर म्हणजे गुणवत्तेवर होतो, तोही खूप नकारात्मक. मग हे ओळखायचं कसं? सार्कोपेनियाची लक्षणं काय आहेत आणि त्याचे धोके काय असू शकतात? हे वेळेवर ओळखणं आणि त्याचं गांभीर्य समजून घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ही काही प्रमुख लक्षणं आहेत ज्याकडे लक्ष द्यायला हवं. हालचाली अचानक मंदावतात, स्टॅमिना आणि ताकद कमी झाल्यासारखं वाटतं, साधे जिने चढताना सुद्धा दम लागतो किंवा कधीकधी तर तोल सांभाळायला काठीची गरज भासते. इतकंच काय, तर रोजची घरातली कामं करणंही अवघड होऊन बसतं. ही सर्कोपेनियाच्या सुरुवातीची चिन्ह असू शकतात. आणि जर ह्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर धोके खूप गंभीर आहेत. तोल जाऊन पडण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे हाडं मोडण्याची शक्यता खूप जास्त वाढते. पण हे फक्त शारीरिक धोके नाहीत. हळूहळू आत्मविश्वास कमी होतो, एकटं बाहेर पडायला भीती वाटू लागते आणि एकूणच काय तर जीवनाचा सगळा आनंदच कमी होऊन जातो. आता एक खूपच रंजक गोष्ट पाहूया. असं म्हटलं जातं की वृद्धत्वाची सुरुवात ही पायांपासून होते. हे ऐकायला जरा आश्चर्यकारक वाटेल, पण हे खूप महत्त्वाचं सत्य आहे जे आपल्याला वृद्धत्वाची प्रक्रिया समजून घ्यायला मदत करतं. हे वाक्य बघा, वृद्धत्वाची सुरुवात पायांपासून होते. ज्याचे पाय सक्रिय आणि मजबूत आहेत तो लवकर वृद्ध होणार नाही. किती साधं पण किती प्रभावी वाक्य आहे, नाही का? यातून एकदम स्पष्ट होतं की पायांचं आरोग्य हे संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे. आणि आता एक धक्कादायक गोष्ट आहे का, पायांची हालचाल न करण्याचा परिणाम किती गंभीर असू शकतो हे या एका आकड्यावरून स्पष्ट होईल. विचार करा, फक्त दोन आठवडे. फक्त दोन आठवडे जर पायांना काहीच काम दिलं नाही तर पायांची ताकद इतकी कमी होऊ शकते जणू काही आपलं वय दहा वर्षांनी पुढे गेलंय. हो, खरंच, तब्बल दहा वर्षांत इतकी ताकद कमी होते. हा विचारच किती मोठा आहे.
पण पाय इतके महत्वाचे का आहेत? याचं कारण असं आहे की आपल्या शरीरातील जवळजवळ पन्नास टक्के स्नायू आणि पन्नास टक्के हाडं ही फक्त पायांमध्येच असतात. आपल्या संपूर्ण शरीराचा भार तेच उचलतात. म्हणूनच पायांची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग आता उपायांबद्दल बोलूया. सार्कोपिनियाशी लढण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग कोणता? तो म्हणजे सक्रिय रहा आणि आपले स्नायू वाचवा. हालचाल हेच स्नायूंच्या या नुकसानीविरुद्धचं आपलं सर्वात प्रभावी शस्त्र आहे. हा एक साधा सोपा मंत्र आहे जो आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा. उभे राहता येत असेल तर बसू नका, बसता येत असेल तर झोपू नका. हालचाल करत राहा, सक्रिय राहा, म्हणजे तुमचे स्नायू वाया जाणार नाहीत. हा साधा नियम पाळला तरी स्नायूंची ताकद टिकून राहायला खूप मदत होते. मग सक्रिय कसं राहायचं? हे काही सोपे पण खूप प्रभावी व्यायाम आहेत. दररोज किमान तीस मिनिटं चालायलाच हवं. जिथे शक्य असेल तिथे लिफ्टऐवजी पायऱ्या चढा आणि जमत असेल तर जॉगिंग, धावणे किंवा सायकलिंगचा विचार नक्की करा. या व्यायामांमुळे फक्त स्नायूच मजबूत होत नाहीत, तर रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदयाचं आरोग्यही चांगलं राहतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सुरुवात करायला कधीच उशीर झालेला नसतो. अगदी वयाच्या सत्तरीत किंवा ऐंशीतही पायांचा व्यायाम सुरू करता येतो. आता माझं वय झालं असं म्हणून व्यायामाकडे दुर्लक्ष करणं हे अजिबात योग्य नाही. अर्थात फक्त व्यायाम करून चालणार नाही, त्यासोबतच सकस आहार आणि इतर काही उपायही तितकेच महत्वाचे आहेत. आपल्या स्नायूंना योग्य इंधन आणि काळजी मिळाली तरच ते मजबूत राहतील. स्नायूंच्या आरोग्यासाठी काही पोषक घटक तर अत्यंत आवश्यक आहेत, जसं की प्रोटीन, व्हिटॅमिन डी, अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स यांचा आहारात समावेश असणं खूप गरजेचं आहे. मग हे पोषक घटक मिळवण्यासाठी काय खायला हवं? तर बघा, सर्व प्रकारची हंगामी फळं आणि भाज्या, प्रथिनांसाठी डाळी, पनीर, अंडी किंवा मासे आणि चांगल्या फॅट्ससाठी सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स हे आहारात असणं खूप फायद्याचं ठरतं. या सगळ्यासोबतच योगासनं करणं, कधीतरी तेलाने मालिश करणं किंवा गरम पाण्याने आंघोळ करणं यांसारख्या गोष्टीसुद्धा स्नायूंच्या आरोग्यासाठी आणि पचनशक्तीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सार्कोपेनिया आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं यातला फरक समजून घेऊया. आपण ऑस्टिओपोरोसिसबद्दल खूप ऐकतो, पण ह्या माहितीनुसार सार्कोपेनिया म्हणजे स्नायूंची ताकद कमी होणं हे त्यापेक्षाही जास्त धोकादायक मानलं जातं. ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मग या सगळ्या माहितीनंतर एकच प्रश्न उरतो, आपल्या स्नायूंच्या आरोग्यासाठी आपण आज काय करणार आहोत? आज उचललेलं एक छोटंसं पाऊलसुद्धा भविष्यात खूप मोठा फरक घडवू शकतं. मग ती सुरुवात चालण्याने असो किंवा आहारातल्या एका छोट्या बदलाने. निर्णय आपला आहे, पण सुरुवात आजपासूनच करायला हवी.